ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 146, अध्याय 7, ज्ञान विज्ञान योग. श्री गणेशाय नमः. यः यः भक्तः यां यां तनुं श्रद्धया अर्चितुम् इच्छति तस्य तस्य ताम एव श्रद्धां विदधामि. जो जो सकाम भक्त ज्या ज्या देवता रूपाचे श्रद्धेने पूजन करू इच्छितो त्या त्या भक्ताची त्या देवतेवरील श्रद्धा मी अचल म्हणजे दृढ करतो. पै जो तिये देवतांतरी भजावयाची चाड करी तयाची ते चाडपुरी पुरविता मी. देवो देवी मीची पाही हाही निश्चयो त्यासी नाही. भावो ते ते ठाई वेगळा धरिती. परंतु जो ज्या अन्य देवतांचे पूजन करायची चाड म्हणजे इच्छा करतो त्याची ती इच्छा पूर्णतः पुरविणारा मीच आहे. सर्व देवदेवतांमध्ये मीच आहे असा निश्चय त्या भक्ताचा नसतो. त्या त्या देवतांठाई त्याचा भिन्न भिन्न भाव असतो म्हणजे समजूत असते. सहा तया श्रद्धया युक्तः तस्याः राधनम ईर्हते च मच्च ततः मया एव हि विहितान तान कामान लभते. तो देवता पूजक त्या श्रद्धेने युक्त होऊन त्या देवतेची आराधना करतो. मग त्या देवतेकडून मीच विहित केलेले म्हणजे ठरविलेले इच्छित भोग फलरूपाने प्राप्त करतो. मग तिया श्रद्धायुक्त तेथीचे आराधन जे उचित ते सिद्धीवरी समस्त वर्तो लागे. ऐसे जेणे जे भाविजे ते फळ तेणे पाविजे परी तेही सकळ निपजे मजची स्तव. मग त्यांना ज्या देवतेविषयी श्रद्धा असेल त्या देवतेची उचित असलेली आराधना तो कार्यभाग सिद्ध होईपर्यंत यथाविधी आचरतो. याप्रमाणे ज्याने ज्या फळाची इच्छा करावी ते फळ त्याला प्राप्त होते, पण ते सकळ कार्य फलद्रूप होण्यास मीच कारणीभूत असतो. तू तेषाम अल्पमेधसा तत्फलम अंतवत भवती देवयज्ञः देवान यान्ति मद्भक्तः माम अपि यान्ति. पण त्या अल्पबुद्धी मतिमंदांना प्राप्त झालेले ते फळ अंतवंत म्हणजे नाशिवंत असते. तसेच देवतांची पूजा करणारे देवतांना प्राप्त होतात आणि माझी भक्ती करणारे माझे भक्त मला प्राप्त होतात. परी ते भक्त माते नेणती जे कल्पने बाहेरी न निघती म्हणून कल्पित फळ पावती अंतवंत. किंबहुना ऐसे जे भजन ते संसाराचे नि साधन ये फळभोग तो स्वप्न नाव भरी दिसे.
हे असो परवते मग हो का आवडे ते, परी यजी जो देवतांते तो देवत्वासीची ये. येर तनुमनु प्राणी जे अनुसरले माझे याची वाहणी, ते देहाच्या निर्वाणी मीची होती. परंतु भोगप्राप्तीसाठी भक्ती करणारे ते भक्त मला जाणत नाहीत, कारण ते फलाशेच्या कल्पनेबाहेर न निघता त्यातच घोटाळतात. म्हणून त्यांना त्यांनी कल्पिलेले इच्छित फल प्राप्त होते जे अंतवंत असते. किंबहुना असे जे भजन पूजन आहे ते जन्ममरणयुक्त संसार पुन्हा पुन्हा प्राप्त करून देण्याचे साधन आहे आणि त्या भक्तीने मिळणारा ऐहिक व पारत्रिक फळभोग हा नावभरी म्हणजे क्षणभर दिसणाऱ्या स्वप्नातील सुखाप्रमाणे आहे. फलभोगाची ही गोष्ट परवते म्हणजे एका बाजूला राहू दे, मग त्याचे आवडते कोणतेही दैवत का असेना, जो ज्या देवतेचे यजन म्हणजे भक्ती करतो तो त्या देवत्वास प्राप्त होतो. दुसरे जे तन मन व प्राणपणाने माझ्या भक्तीमध्ये स्वतःला वाहून घेतात ते देहाच्या निर्वाण प्रसंगी मलाच प्राप्त होतात म्हणजे मद्रूप होतात. अबुद्धया मम अव्ययम अनुत्तमं परमं भावम अजानन्तः अव्यक्तम माम व्यक्तिम आपन्नम मन्यन्ते. अविवेकी मूढजन माझ्या सर्वश्रेष्ठ अविनाशी अशा परमभावाला म्हणजे शुद्ध स्वरूपाला न जाणता मन व इंद्रियांच्या पलीकडे असणाऱ्या सच्चिदानंद घन परमात्म स्वरूप अव्यक्त अशा मला मनुष्याप्रमाणे जन्म घेऊन व्यक्त रूपात प्रकट झालेला मानतात. परी तैसे न करीती प्राणीये, वाया आपुलिया हिती वाणीये, जे पोहता ती पाणीये तळ हाती चेनी. नाना अमृताच्या सागरी बुडीजे, मग तोंडा का वज्रमिठी पाडिजे, आणि मनी तरी आठविजे थिल्लरोदकाते. परंतु प्राणी तसे न करता म्हणजे माझ्या भक्ती मार्गाला न लागता इतर देवतांच्या पूजनाने अल्पसे नाशिवंत फल प्राप्त करण्याच्या नादाने व्यर्थ आपल्या हिताचे नुकसान करून घेतात. त्यांचे तसे करणे म्हणजे तळ हातातील पाण्यात पोहल्याप्रमाणे आहे. किंवा अमृताच्या सागरामध्ये बुडी घ्यावी आणि मग तोंडाला वज्रमिठी का घालावी, म्हणजे तोंड घट्ट मिटून का घ्यावे आणि मनात डबक्यातील पाण्याची आठवण का करावी. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.